त्यामुळे माझं नेटवर्क मे बी जाऊ शकते, परंतु बस थांबलेली आहे, त्यामुळे एक पाच दहा मिनिटं तुम्हाला सांगून देतो. तर बघा, उद्याच्या ग्रामसेवकच्या पेपरचा जर तुम्ही तयारी करत असाल आणि तुम्हाला एका रात्रीमध्ये असं वाटत असेल की आपण चाळीस पैकी तीस प्लस मार्क घेऊ शकतो, शक्य नाहीये. परंतु हो, चाळीस पैकी तुम्ही वीस प्लस जर मी सांगतो ते जर तुम्ही एका रात्रीमध्ये किंवा या आजच्या दिवसात आणि रात्रीमध्ये रात्रीचं सोनं जर केलं तर तुम्ही मार्क घेतात, बरोबर आहे. तर बघा, आजचे क्वेश्चन तुम्हाला कशावर होते? आजचे क्वेश्चन जास्त करून त्या दिवशी दोन क्वेश्चन होते पशुसंवर्धनवर, यावेळेस चार ते पाच क्वेश्चन पशुसंवर्धन आहेत. मला एकदा एक सांगा, माझा आवाज क्लिअर आहे का? माझा आवाज क्लिअर आहे का? माझा आवाज जर क्लिअर असेल तर मी बोलतो, नाही तर मग मी बोलत राहील आणि तुम्हाला काही ऐकू येणार नाही, असं नाही झालं पाहिजे. सगळ्यांना लिंक शेअर करून द्या, कारण आजच्या पेपरमध्ये काय काय आलं हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आजच्या पेपरमध्ये ऍक्च्युअली काय काय आलं ते तुम्हाला सांगतोय. तर पशुसंवर्धनवर तुम्हाला माहिती आहे, पशुसंवर्धनवर पाच ते सहा क्वेश्चन येत आहेत. तर पशुसंवर्धनवर काय केलं होतं, आवाज क्लिअर आहे. तर पशुसंवर्धनवरती तुमचा क्वेश्चन तुम्हाला आधी म्हशीवर विचारलं होतं, म्हशीच्या जाती कुठलं, गाईच्या जाती कुठलं. आता ते डीप जात आहेत. आता तुम्हाला कुक्कुटपालन किंवा पोल्ट्री पालन, तर तुम्हाला कोंबडीच्या जाती विचारतायत, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांनी काय विचारलं की बाबा एक्झोटिक ब्रीड कुठली, नंतर तुमची इंडोजेनिक ब्रीड कुठली, म्हणजे बाहेरची कुठली. आता जर्सी गाय तुम्हाला माहिती आहे, जर्सी गायचं आपण दूध पितो, परंतु जर्सी गाय कुठल्या देशाची आहे, तर यावरती आज प्रश्न होता, बरोबर आहे. तर तुम्हाला थोडक्यामध्ये आजचे प्रश्न सांगून देतो काय काय होते. तर बघा, मराठी व्याकरणमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना, त्यानंतर वाक्यात बदल करणे, नंतर काळ ओळखा, काळ ओळखून वाक्य पूर्ण करा, शब्दांचे लिंग ओळखा, शब्दांचे अनेक वचन, परत तुमचं एक वचन, त्यानंतर पुल्लिंगी नपुसकलिंगी यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. सर पुष्पलता हे पुस्तक हवं आहे. विशाखा, आता पुष्पलता हे पुस्तक कुठेच तुम्हाला भेटू शकत नाहीये. तुम्ही एकच रिक्वेस्ट करू शकता, स्वप्नील सरांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना म्हणा सर काही टॉपिक फ्रीमध्ये मिळतील आम्हाला टेलिग्रामला, तर आमचं चांगलं होईल. त्यांना मी विनंती करतो, आज संध्याकाळी पुण्यामध्ये पोहोचतो, ते जे पुष्पलता पुस्तकाचे लेखक आहेत त्यांना भेटतो. जर त्यांच्याकडून माहिती जर भेटली, त्यांनी त्यांना परमिशन मागतो की सर तुमच्या पुस्तकाचा काही जो भाग आहे उद्याच्या एक्झामसाठी विद्यार्थ्यांना मोफत करून द्या, जर झालं तर प्रयत्न करतो. बघा आजचे प्रश्न काय काय होते बघा, संगणकाचा आउटपुट विचारलं होतं, आउटपुट डिव्हाइस तुम्हाला विचारलं होते, माहिती आहे, आउटपुट आणि इनपुट वाचून घ्या, keyboard, monitor, mouse output devices आहे. त्यानंतर चौरस व वर्तुळ यांचं क्षेत्रफळ, म्हणजे तुम्ही काय करा, फक्त चौरस आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ नका करू, तर रेक्टँगल आहे तुमचा, आयात आहे याचं क्षेत्रफळ करा, त्रिकोण आहे त्याचं क्षेत्रफळ करा. आता तुम्हाला सांगतो उद्या उद्या याचे क्षेत्रफळ तुम्हाला विचारणार नाही, तर उद्या तुम्हाला काय विचारू शकतात, परिमिती, पेरीमीटर तुम्हाला विचारू शकतात, त्याचं सूत्र तुम्ही पाठ करून घ्या. त्यानंतर जिल्ह्यावरती दोन ते तीन प्रश्न येतात. बघा रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी आपला आपल्याला प्रश्न पाठवले होते, तर रत्नागिरीमध्ये बर्नेश्वर हे ठिकाण कुठल्या तालुक्यामध्ये आहे विचारलं होतं. बर्नेश्वरला काहीतरी एखादं प्रेक्षणीय स्थळ असू शकते किंवा देवाचं स्थळ असू शकते, त्यामुळे त्या जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळ करा, त्या जिल्ह्यातील प्रेक्षणीय गार्डन करा, पर्यटन करा, अभयारण्य करा, बरोबर आहे. जिल्ह्याची लोकसंख्या करा, जिल्ह्यात तालुके किती आहेत, सगळ्यात मोठा तालुका कुठला, त्या तालुक्याची लोकसंख्या किती आहे, हे प्रश्न तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये एखादा किल्ला असेल तर त्या किल्ल्याबद्दल माहिती अशी करा की तो किल्ला कुणी बांधला होता, कुणाच्या काळामध्ये बांधला होता, त्या किल्ल्यावर सर्वात जास्त राज्य कुणी केलं होतं. ठीक आहे. त्यानंतर ग्रामिणी, ग्रामीण तुम्हाला माहिती आहे, ग्रामीणी ही जी फॅमिली आहे, ग्रामीणी ही जी कुळ आहे, त्या कुळातील तुम्हाला क्रॉप्स विचारले होते, त्या कुळातील तुम्हाला पिकं विचारले होते. त्यानंतर दारिद्र्य ही कोणती समस्या आहे? आता तुम्हाला माहिती आहे दारिद्र्य रेषेखालील समाज कुठला की जो गरीब असतो. मग ही कुठली समस्या आहे? तर ही सामाजिक आहे, मानसिक आहे, भौगोलिक आहे का राजकीय आहे? तर ही समस्या तुमची सामाजिक आहे, राईट. त्यानंतर त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं? वर्तुळ विचारलं होतं. वर्तुळाभोवती तुम्हाला एबीसीडी म्हणजे तुम्हाला काय विचारली होती? पझल विचारली होती, सिटिंग अरेंजमेंट विचारली होती. एक वर्तुळाकार आहे, त्या वर्तुळाकाराच्या भोवती तुमचे चार मुलं किंवा आठ मुलं बसलेले आहेत, काही मुलं आतमध्ये बघताय, काही मुलं बाहेर बघतायत, याच्यावरती तुम्हाला प्रश्न येत आहेत. त्यानंतर संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन कुठलं? तुम्हाला माहिती पाहिजे. केबी माहिती आहे आपल्याला, केबीच्या पुढे एमबी असते, एमबीच्या पुढे तुमचं जीबी असते, जीबीच्या पुढे काय असते? टीबी असते, टीबीच्या पुढे काय असते? तुम्हाला तुमचं ईबी असते, ईबी म्हणजे एक्झाबाईट, ईबीच्या पुढे सुद्धा असते झेडबी झोटाबाईट आणि झेडबीच्या पुढे सुद्धा असते वायबी योटाबाईट. हे सर्व तुम्हाला माहिती पाहिजे. हवं तर याचा एक चार्ट तुम्हाला टेलिग्रामला टाकून देईल. त्यानंतर पेपर बऱ्यापैकी सोपा होता. त्यानंतर तुम्हाला पिकाचे वर्गीकरण आणि हवामानानुसार पिकाचे वर्गीकरण याच्यावरती प्रश्न आला आला होता. त्यानंतर राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कुठे आहे? तर राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हे सोलापूरला आहे माझ्या मते तरी. कुणाला माहित असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला सांगू शकता. राष्ट्रीय डाळिंब केंद्र मला असं वाटते पुणे किंवा सोलापूरला असेल, I think असं वाटते सोलापूरलाच आहे. ठीक आहे. त्यानंतर खालील कोणत्या घटकांमध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त आहे? मी तुम्हाला काल म्हटलं होतं इसेन्शियल बुक तुम्ही वाचा, इसेन्शियल ऑफ ॲग्रिकल्चर हे नारायण नागरे सरांचं बुक आहे. या बुकमध्ये तुम्हाला एक चार्ट आहे, हायेस्ट प्रोटीन कुठल्या क्रॉपमध्ये आहे, हायेस्ट प्रोटीन कुठल्या घटकामध्ये आहे, कमी प्रोटीन कुठल्या घटकामध्ये आहे, ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही करून ठेवा. ठीक आहे. सोलापूरमध्ये आहे, बरोबर आहे विशाखा, मी तुम्हाला सांगितलं होतं सोलापूरला डाळिंब आहे. आता थोडेसे क्वेश्चन मला एका विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये पाठवले, परंतु सतरा अठरा क्वेश्चन आहे. हे क्वेश्चन तुम्हाला वाचून दाखवतो. या क्वेश्चनची तयारी किंवा या क्वेश्चनच्या रिलेटेड क्वेश्चन तुम्ही उद्याच्या पेपरसाठी करू शकता. तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, जे मुलं ऍग्रिकल्चरचा अभ्यास इंग्लिशमधून करतायत त्यांच्यासाठी बेस्ट आणि जबरदस्त बुक आहे Nemraj Sunda, competitive of agriculture by Nemraj Sunda. आणि दुसरं पुस्तक आहे तुमचं essential of agriculture by Nagare sir. त्यानंतर जे मुलं मराठीतून अभ्यास करतायत त्यांच्यासाठी बेस्ट बुक आहे तुमचं, कुठलं बुक आहे? पुष्पलता कृषी घटक, स्वप्नील भंडारे सरांचं. त्यानंतर मराठीतलं दुसरं बुक ऍग्रिकल्चरसाठी ग्रामसेवक डायरी, जे की तुमचं Sachin Kurund sir S T I sir आहेत, त्यांना सुद्धा आज भेटतो पुण्यामध्ये जाऊन. जर त्यांची भेट झाली, या दोन्ही पुस्तकाची जर परमिशन भेटली की काही भाग विद्यार्थ्यांना मोफत करून द्या उद्याच्या पेपरसाठी, तर मी प्रयत्न करतो आज रात्री तुम्हाला टेलिग्राममध्ये पीडीएफ टाकून देईल. कसा पेपर होता त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला टेलिग्राममध्ये अर्ध्या एक तासामध्ये मिळून जातील. तुम्ही हवं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राममध्ये आपले तेरा हजार विद्यार्थी महाराष्ट्रातले जोडलेले आहेत. ठीक आहे. आता प्रश्न घेतो, सतरा अठरा प्रश्न आहेत जे की मराठीमधून नाही आहेत, इंग्लिशमधून आहेत, तरी हे प्रश्न तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, कॅस्ट्रेटेड मेल ऑफ चिकन तुम्हाला विचारतात. कॅस्ट्रेटेड मेल, कॅस्ट्रेटेड मेल म्हणजे काय की असा जो माणूस, सॉरी माणूस नाही, असा जो कोंबडा, असा जो कोंबडा की त्याला नपुंसक केलेला आहे, तुम्हाला विचारतात. हा प्रश्न असा सुद्धा विचारू शकता उद्याच्या पेपरला की असा जो बैल की त्याला नपुंसक केलेला आहे, असा जो म्हैसीचा रेडा की त्याला नपुंसक केलेला आहे, हा प्रश्न तुम्हाला विचारतात. त्यामुळे कास्ट्रेटेड मेल ऑफ चिकन प्रश्न विचारला होता. तुम्ही म्हैस करा, तुम्ही बैल करा, तुम्ही त्यानंतर डुक्कर असेल, घोडा असेल, सर्व करून ठेवा ॲनिमल. ठीक आहे. त्यानंतर पहिला पहिला blight of sugar cane cause by, पहला पहला blight of sugar cane cause by, sugar cane च्यामुळे कुठले रोग होतात, शुगर केन वरचे पूर्ण रोग, ऊसावरचे पूर्ण रोग तुम्ही करून टाका. त्यानंतर रेड डेन काऊ ओरिजिन, तुम्हाला काऊचं ओरिजिन विचारलंय, म्हणजे तुम्हाला पशुसंवर्धन मध्ये गायी असतील, म्हशी असतील, बकरी असतील, मेंढ्या असतील, कोंबड्या असतील, यांचं ओरिजिन सुद्धा विचारतायत की ही बकरी कुठली आहे. आता समजा उस्मानाबाद उस्मानाबादी बकरी आहे, तुम्हाला माहिती आहे उस्मानाबादचं नाव जरी धाराशिव झालं असेल तरी ती बकरी उस्मानाबादची आहे. खिल्लारी हा बैल कुठला आहे, तर लातूरची ही जात आहे. गवळण, गवळण ही बैलाची जात आहे किंवा गायचं हे कुठली आहे, तर हे तुमची विदर्भ किंवा वर्धा किंवा नागपूर मधली आहे, बरोबर आहे. असेच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारत आहेत. त्यानंतर Pusa Nanna of papaya develop by through. आता पुसानन्ना ही पपयाची जात आहे, याच्यावरती आधी आयबीपीएस एफओला प्रश्न काय विचारला होता, I A R I ने पपयाची डेव्हलप केलेली जात कुठली, त्याचं उत्तर होतं पुसानन्ना. परंतु आता प्रश्न तोच उलटा फिरवलाय, तुम्हाला काय विचारलं, पुसानन्ना ही पपयाची जात आहे, ती जात कुणी डेव्हलप केली, याचं उत्तर I A R I, बरोबर आहे, जे दिल्लीला आहे, सोपं आहे. त्यानंतर गीर गाऊ, गीर काऊ, गीर ही गाय आहे, याचं ओरिजिन विचारलंय. आता सगळ्यांना माहित आहे गीर हे जंगल आहे भारतामध्ये, हे जंगल कुठे आहे, गुजरातमध्ये आहे. मग त्याच जंगलामध्ये ह्या गायी असतील, ऑब्विस त्याचं उत्तर गुजरात असणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर which of the following kharif crop, खालीलपैकी खरीप क्रॉप कुठले. आता तुम्हाला क्रॉप कुठले दिलं होतं, गहू दिलं होतं, बरोबर आहे, जवस दिलं होतं I think, त्यानंतर तुम्हाला भात दिलं होतं, राईस. तर भात हे क्रॉप तुमचं कुठे येते, हे भात क्रॉप कोकणामध्ये पिकवतात आणि कोकणामध्ये भाताची लावणी केव्हा होते, जेव्हा पाऊस होतो, म्हणजे हे खरीपाचं पीक आहे. एवढं सोपं विचारलं. थोडासा पेपर सोडताना मित्रांनो एकच काम करा, महाराष्ट्रातून तब्बल दोनशे जण आजच्या लाईव्हला इथं लाईव्ह आहेत, परंतु मी तुम्हाला एकच सांगतो, पेपर एकदम सोपा आहे. फक्त एका प्रश्नाला तुम्हाला दहा सेकंद लागतात, तिथे वीस सेकंद लागू द्या, कारण त्या प्रश्नावर विचार करा. आजही मी सांगतो, एक प्रश्न होता कृषी सेवकचा, मार्जिनल फार्मर म्हणजे काय, तर मार्जिनल फार्मर म्हणजे आपण पुस्तकामध्ये नेहमी वाचतो एक हेक्टरपेक्षा कमी ज्याच्याकडे शेती असते ते मार्जिनल फार्मर आहे. तर तुम्हाला माहित आहे एका हेक्टरला आपण अडीच एकर सुद्धा म्हणतो. तर पेपरमध्ये तुम्हाला ऑप्शन मध्ये हेक्टर नव्हते दिले, पेपरमध्ये तुम्हाला ऑप्शन मध्ये काय दिलं होतं, तर तुम्हाला एकर दिलं होतं. त्यामुळे हेक्टरचं एकर करताना सुद्धा पेपरमध्ये लक्ष द्या, ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर which of the following झालं, खरीप क्रॉप झालं. Irrigation method suitable for undulating land. आता तुम्हाला माहिती आहे अंडुलेटिंग सॉइल म्हणजे जिथं पर्वत आहे, जिथे टेकडे आहे, त्या लँडला सुटेबल इरिगेशन कुठले आहे. जर तू तिथे इरिगेशन पद्धत जर तुषार सिंचन घेतली, जर तू स्प्रिंकलर लावलं तर हवेनं उडून जाईल.
सॉरी तिथं जर तू ठिबक सिंचन लावलं तर तिथं प्रेशर क्रिएट होणार नाही, त्यामुळे तिथं तुला कुठलं लावावं लागेल? तिथं तुला स्प्रिंकलर इरिगेशन म्हणजे ठिबक तुषार सिंचनच लावावं लागेल. त्यामुळे स्प्रिंकलर इरिगेशन याचं हे उत्तर होतं, बरोबर आहे. Which of the following is an example of fumigant? आता फमिगंट कुठले? हा टॉपिक ऍग्रिकल्चरचा आहे, माझं ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंग झालं तर फमिगंट बद्दल मला माहिती नाही, परंतु फमिगंट बद्दल वाचून घ्या, ठीक आहे. त्यानंतर ॲले क्रॉपिंगची डेफिनेशन. आता ॲले क्रॉपिंग आणि रिले क्रॉपिंग म्हणजे काय? तर रिले म्हणजे काय तुम्ही बघू शकता, जेव्हा ऑलिम्पिक होते काही होते तर आपण रिले म्हणतो. एक एखादा मुलगा त्या दुसऱ्या मुलाकडे देते ती हातामधली कांडी आणि ते धाव करत पूर्ण शर्यत जिंकतात, याला रिले क्रॉपिंग म्हणतात. परंतु ॲले क्रॉपिंग म्हणजे काय? ॲले क्रॉपिंग म्हणजे पुढचं क्रॉप येण्या अगोदर आधीचं क्रॉप लावणे, that is called as alley cropping हे म्हणू शकता तुम्ही, बरोबर आहे. परंतु ते रिले क्रॉपिंग सुद्धा होऊ शकते, त्याच्यामध्ये मला थोडंसं कन्फ्युजन आहे, त्यामुळे रिले आणि ॲले हे दोन्ही क्रॉपिंग तुम्ही वाचून घ्या, ठीक आहे. त्यानंतर risk coverage for death under J M P M J J Y. आता प्रधानमंत्री जे जे वाय ही स्कीम आहे, हे तुम्ही वाचून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्शुरन्स स्कीम असेल मे बी ती, त्याच्यामध्ये तुम्हाला डेथचं इयर विचारलंय, डेथचं कव्हरेज विचारलंय की बाबा एखाद्याची डेथ झाली त्या इन्शुरन्सच्या मार्फत किती रुपये मिळतात, किती रुपयाचं कव्हरेज आहे तुम्हाला ते विचारतात, ठीक आहे. त्यानंतर बायोडायनॅमिक ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर डेफिनेशन, तुम्हाला कालच शुभम सरांनी लाईव्ह मध्ये सांगितलं होतं, ऑर्गॅनिक फार्मिंग वाचा, बायोडायनॅमिक वाचा, बायोडायव्हर्सिटी वाचा, ठीक आहे, बायोलॉजिकल ॲग्रिकल्चर वाचा, ह्या सर्व डेफिनेशन वाचून काढा. त्यानंतर smoother crop definition, smoother crop कुठला आहे, नवीन शब्द आहे हा ॲग्रिकल्चर मध्ये, थोडा गुगल करा आणि वाचून घ्या. ब्लू रिव्होल्युशन सगळ्यांना माहिती आहे, ब्लू क्रांती कशाशी निगडीत आहे, तुम्हाला तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, ब्लू क्रांतीवर शंभर टक्के प्रश्न येणार. बघा आजच्या ग्रामसेवक लेक्चरमध्ये मी कालच्या लेक्चरमध्ये घेतलेल्या लाईव्ह मधून तीन ते चार प्रश्न आले, त्यापैकी ब्लू क्रांती, आता क्रांतीवर प्रश्न येत आहे, रिव्होल्युशनवर प्रश्न येत आहे, परंतु त्याचे डायनॅमिक्स सॉरी परंतु त्याचे जनक सुद्धा तुम्हाला करणे गरजेचं आहे, ठीक आहे. त्यानंतर what is the best way of decompose waste in city. आता घन कचऱ्यावरती तुम्हाला प्रश्न आला होता, डिकम्पोजिशन करण्यासाठी, कचऱ्याचं डिकम्पोजिशन करण्यासाठी कुठला पर्याय चांगला आहे? तुम्हाला माहिती आहे डिकम्पोजिशन करायचं असेल एखाद्या सिटीमध्ये तर त्याचा पर्याय कुठला असेल चांगला, तर तुमच्या गार्डनिंग मध्ये ते खत जे आहे ते पुरवणे हाच एक पर्याय आहे. जर पर्यायामध्ये हे उत्तर असेल तर ते बरोबर असायला पाहिजे. त्यानंतर ग्रामपंचायत मेंबर नंबर मिनिमम आणि मॅक्सिमम, तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये किती मिनिमम असतात तुम्हाला माहिती आहे. मॅक्सिमम एखाद्या ग्रामपंचायतचे सदस्य किती असू शकतात, जास्तीत जास्त सतरा आणि कमीत कमी सात किंवा नऊ, सात किंवा नऊ. ऑप्शन मध्ये सात असेल तर सात बरोबर, नऊ असेल तर नऊ बरोबर, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर block development officer, block development officer म्हणजे बीडीओ, बीडीओचं हे पद आहे, पंचायत समितीमध्ये बीडीओ असतात, त्यालाच आपण ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असे म्हणतो, गटविकास अधिकारी, त्याच्यावरती प्रश्न होता. त्यामुळे पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद तीनही टॉपिक जबरदस्त फुल वाचून घ्या, ठीक आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर मी लगेच पाच मिनिटात घेतो, कारण बस जर चालू झाली तर आपलं जे नेटवर्क आहे ते चाललं जाईल, आणि नेटवर्क जर गेलं नेटवर्क जर गेलं तर मग काही खरं नाही, मग आपल्याला लाईव्ह हा मधातच बंद करावा लागेल, पण काही हरकत नाहीये. ओके, चला.
तर तुम्ही मला प्रश्न तुमचे विचारू शकतात. मला फक्त एकच सांगायचंय, तुम्हाला जर उद्याच्या ग्रामसेवकमध्ये चाळीस पैकी चाळीस मार्क घ्यायचे आहे मित्रांनो, तर उद्यासाठी तुम्ही इसेन्शियल ऑफ ॲग्रिकल्चर नागरे साहेबांचं, नागरे सरांचं हे बुक आहे, हे बुक करा, जबरदस्त बुक आहे. ठीक आहे. मी सुद्धा आज ट्रॅव्हलिंग मध्ये आहे. आज जर सरांची भेट झाली, परमिशन भेटली तर शंभर टक्के तुम्हाला हे पुस्तक टाकण्याचा प्रयत्न करतो. ज्या ज्यातले इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. स्मूथर क्रॉप म्हणजे, आता स्मूथर क्रॉप हा शब्द माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे मित्रांनो. तो शब्द तुम्ही गुगल करा किंवा एखाद्या पुस्तकामध्ये भेटला तर तुम्हाला नक्की त्याचं टाकतो विश्लेषण. ठीक आहे. शिकारी फणस, हा शिकारी फणस म्हणजे काय, त्याला ट्रॅप क्रॉप सुद्धा म्हणू शकता तुम्ही, आलं लक्षात. स्मूथर क्रॉप म्हणजे असं क्रॉप की जे शिकारी शिकारी क्रॉप पासून या क्रॉपची बचाव केला जातो. म्हणजे स्मूथर क्रॉप म्हणजे काय, एखादं ट्रॅप क्रॉप असेल ते ट्रॅप क्रॉप या क्रॉपसाठी उगवल्या जाते आणि त्या क्रॉप पासून या क्रॉपचा बचाव होतो. That is called as smoother crop असं मला वाटते प्रथम दर्शनी, पण तरी तुम्ही एकदा बघून घ्या. ठीक आहे. काही मुलं या शहाऐंशी वाल्या नंबरवर मला कॉल करतात, त्याच्यावर कॉल करू नका सध्या, कारण त्याच नंबरवरून मी आज नेट घेतले, कारण हा जो मेन नंबर आहे याच्यावरचा नेट आहे एअरटेलचं हे बंद आहे, त्यामुळे जो मला दुसरा नंबर आहे शहाऐंशी वाला त्याच्यावरचा नेट घ्यावं लागलं होतं. ठीक आहे. एक दोन प्रश्न असे पण होते, अन्न अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारे रोग यावर दोन प्रश्न होते, शिल्लक नाही. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारे रोग यावर दोन प्रश्न होते. अन्नद्रव्य म्हणजे तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता की न्यूट्रिएंट्स आहेत, न्यूट्रिएंट्सची डिफिशियन्सी. आता तुम्हाला माहिती आहे की बाबा एखादे फळ आहेत, समजा सफरचंद आहे, डाळिंब आहे, बरोबर आहे, तर हे फळाची ब्रेकिंग होत असेल, क्रॅक होत असतील, तर कुठलं न्यूट्रिएंट तुमचं डिफिशियन्सी आहे तर तुम्हाला माहिती पाहिजे बोरान, बोरानच्या कमतरतेमुळे फळामध्ये डिफिशियन्सी येते, त्याच्यावर प्रश्न असू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर त्यानंतर शहरी कचऱ्याची विल्हेवाट सांगितलं तुम्हाला. आळी शेती म्हणजे काय, लक्षात घ्या, आळी शेती म्हणजे काय याच्यावरती प्रश्न होता बरं का, आळी शेती वाचून घ्या. पिकांना खत देण्याची सर्वात कार्यक्षम पद्धत कुठली, पिकांना खत देण्यासाठी सर्वात कार्यक्षम पद्धत कुठली, तर फर्टिगेशन याचं उत्तर असू शकते, फर्टिगेशन. ठीक आहे. चला चला खरीप हंगामातील पीक ओळखा, खरीप हंगामातील पीक ओळखा याच्यावर प्रश्न होता हरभरा, गहू, जव आणि भात. तुम्हाला तुम्हाला माहिती आहे हरभरा केव्हा लावतो आपण, कापूस किंवा तूर काढल्यानंतर हरभरा लावतो, सोयाबीन काढल्यानंतर हरभरा लावतो, त्यानंतर गहू केव्हा लावतो, सेम उन्हाळ्यामध्ये आपण गहू लावतो. त्यानंतर जवस सुद्धा आपण केव्हा लावतो, रबी पिकामध्ये लावतो. तर याचं उत्तर भात हेच असायला पाहिजे. भात आणि जवस मध्ये बऱ्याचशा मुलांना कन्फ्युजन असेल, परंतु तुम्ही जर कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये किंवा पूर्व विदर्भ जो आहे तुमचा गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये भात हा केव्हा लावतात, जेव्हा पाऊस पडतो, त्यामुळे खरीप पीक हे भातच असायला पाहिजे असं मला वाटते, तुमचं वेगळं असू शकते. ठीक आहे. चला, तर बऱ्यापैकी आजचे प्रश्न मी तुमचे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सर्व प्रश्न मी उत्तरासहित टाकतो अर्ध्या एक तासामध्ये, तर टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्ही जॉईन व्हा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची जी लिंक दिली आहे, जवळपास तेरा हजार विद्यार्थी आपल्या टेलिग्राममध्ये आहेत. आपल्या युट्यूब चॅनलला आज वीस हजार विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, म्हणजे वीस हजार विद्यार्थी कंप्लीट झाले आहेत, वीस हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत. त्यामुळे त्यासाठी सर्वांना धन्यवाद. संध्याकाळी परत सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्टचं तुम्हाला अनालिसिस घेऊन होतो संध्याकाळी. त्यामुळे एक काम करा, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. फक्त तेरा जणांनी लाईक केलंय, शंभर जणांचं हंड्रेड सेंचुरी झाली पाहिजे आज आपली लाईकची. आणि जवळपास दोनशे जण लाईव्ह आहेत, तर दोनशे पैकी कमीत कमी दोनशे जणांनी सबस्क्राईब करायलाच पाहिजे. तर पांढऱ्या कलरचं बटन आहे, त्या पांढऱ्या कलर किंवा काळ्या कलरच्या बटनावर सबस्क्राईब करू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि स्वप्नील भंडारे सरांशी बोलतो की सर काही फ्री ऑफ कॉस्ट मटेरियल तुमच्या बुक मधलं देता आलं पीडीएफ तर विद्यार्थ्यांना द्या. त्यानंतर सचिन कुरुन सरांसोबत बोलतो, सर काही फ्री ऑफ कॉस्ट मटेरियल देता आल्या तर देऊ का? त्या जर पीडीएफ तुम्हाला भेटल्या तर संध्याकाळपर्यंत त्या सुद्धा टाकतो. परंतु सर्वांना एकच सांगणं आहे मला मित्रांनो, तुम्हाला वाचायचं असेल एका रात्रीमध्ये तर essential of agriculture Narayan Nagare सरांचं बुक आहे, इंग्लिशसाठी बेस्ट बुक आहे. या बुक मधले फक्त चार्ट वाचून काढा, जेवढे तक्ते आहेत तेवढे वाचा, त्याच्यावर वीस प्रश्न येतील. आणि नंतर तुम्हाला मराठीमधून जर करायचं असेल तर स्वप्नील भंडारे सरांचं पुस्तक आहे पुष्पलता कृषी घटक, ठीक आहे, हे वाचा. किंवा मग Gramsevak diary Sachin Kurun sir S T आहे त्यांचं पुस्तक आहे. या दोन पुस्तकामधून करा, जबरदस्त ऍग्रिकल्चर. ठीक आहे, काही तुम्ही पन्नास फक्त आजच्या दिवस त्याच्यावर प्लीज कॉल करू नका. आज समजून घ्या, आज मी ट्रॅव्हलिंग मध्ये आहे, मुलांचे मला खूप कॉल येत आहेत, मला मेसेज तुम्ही करू शकता. ठीक आहे, सर्वात जास्त मुलांनी मला मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. तुमचे काही कमेंट असतील, कोणाचे काही हॉल तिकीट निघत नसतील तर मला तुम्ही विचारू शकता. तुमच्या कमेंटचे मी उत्तर देण्याचा पाच पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये प्रयत्न करतोय. ठीक आहे, मी चाललोय सध्या शिवम पुण्याला, शिवम पाटील पुण्याला जातोय, तुमच्यासाठीच प्रयत्न करतोय. जे आपले पुस्तकांचे लेखक आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, जेवढं मटेरियल तुम्हाला मोफत देता येईल. ठीक आहे, चला चला. डॉक्युमेंट काय लागते एक्झामसाठी? एक्झामसाठी डॉक्युमेंट तुम्हाला फक्त हॉल तिकीट तुमचं लागणार आहे, त्यानंतर तुमचा एखादा पासपोर्ट फोटो असू द्या सोबत, त्यानंतर तुमचं आधार कार्डची झेरॉक्स वगैरे असू द्या. भंडाराचा ऍडमिट कार्ड निघाला पाहिजे होतं, मला एकदा बघू द्या. भंडाराची एक्झाम आहे, आहे भंडारा गोंदियाची एक्झाम आहे. ठीक आहे, मुलांना मला कॉल करते तुम्ही शहाऐंशी या नंबरवर कॉल करू नका, त्याच्यावर जर कॉल केला तर आपलं ही इकडे लाईव्ह डिस्कनेक्ट होऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला दाखवून देतो एकदा. शिवशाहीमध्ये आहे आज मी, पुण्यामध्ये ट्रॅफिक असल्यामुळे शिवशाहीमध्ये जातोय, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, शिवशाहीमध्ये चाललेलो आहे. ओके, चला सर, लास्ट टाइम रिपोर्टिंग काय असेल? जर सकाळी सात वाजता तुमची टाइम दिलाय तुम्हाला रिपोर्टिंगचा, तर सकाळी सात वाजता तिथे पोहोचा प्लीज. एक्झामला तुम्ही कॉम्प्रोमाइज करू नका, एक्झामच्या टायमिंगला कॉम्प्रोमाइज करू नका. सकाळी सातचा रिपोर्टिंग टाइम दिलाय तर सातच्या आधीच पोहोचा, कारण आयबीपीएस आहे, सात नंतर तुम्हाला कुणालाही आतमध्ये घेणार नाही. हो माहिती आहे पेपर आठ वाजता चालू होतो, परंतु सात नंतर तुम्हाला आतमध्ये घेणार नाही. ठीक आहे, उमेश जाधव, सचिन कुरुंदकर सर, हो त्यांचंच पुस्तक आहे. शिवम पाटील, माझं ऍडमिट कार्ड प्लीज काढून द्याल का? संध्याकाळी कॉन्टॅक्ट करा मला, संध्याकाळी सहा नंतर कॉन्टॅक्ट करा. लॅपटॉप मधून जर निघाला तर शंभर टक्के काढून देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, चला ओके.
चला, अजून काय? जळगाव झेडपी ग्रामसेवक आहे का? नाही सध्या रोहित, जळगावचं होणार नाही. जळगाव जिल्हा हा पेसा जिल्हा आहे, त्याच्यामुळे ग्रामसेवकची एक्झाम सध्या होणार नाही. चला तर मित्रांनो, सध्या नेटवर्क जाण्याची भीती आहे, त्यामुळे नेटवर्क जाण्याआधीच मी एंड करतो लाईव्ह. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये. चलो, अभ्यास करत राहा.